आज शहापूरमध्ये मुसळधार पावसाचा हाहाकार झाला. भारंगी नदीने रौद्ररूप धारण केलं आणि प्रचंड नुकसान झालेलं आहे. शिवसेनेचे तालुका प्रमुख म्हणून आपण प्रत्यक्ष भेट दिलेली आहे. काय एकंदरीत परिस्थिती आहे?
खरं तर अत्यंत दुःखदायक आणि वेदनादायक ही घटना घडलेली आहे. याला संपूर्ण जबाबदार हे प्रशासन आहे असं मलाही वाटतंय, कारण ही भारंगी नदी माझ्या ग्रामपंचायत कळंबे बोरशेती हद्दीतून जाते आणि ती नदीचं पात्र सोडून गेल्या 2-3 वर्षापासून या ठिकाणी जॉगिंग ट्रॅक आणि संरक्षण भिंत बांधलेले आहेत. त्याही स्थानिक नागरिकांनी प्रचंड प्रमाणात विरोध केला आहे, स्थानिक ग्रामपंचायतीने सुद्धा विरोध केला होता, परंतु ते काम त्या ठिकाणी त्यावेळेस ठेकेदार आणि वरिष्ठ जे काही अधिकारी असतात त्यांनी रेटून नेलं. आणि त्याचबरोबर आता पलीकडच्या बाजूला शहापूर हद्दीमध्ये सुद्धा जे काही बांधकाम सुरू आहे ते सुद्धा नागरिकांचं म्हणणं आहे की ते नदी पात्रात आहे. तर माझी या ठिकाणी आग्रही मागणी असेल की दोन्ही प्रकारचं बांधकाम हे त्वरित तोडलं पाहिजे, दोन्ही बाजूचं. आणि संबंधित जे अधिकारी असतील, ज्यांनी सर्वे केले असतील, ज्यांनी या चुकीच्या या ठिकाणी मोजमापं घेतले असतील, त्यांच्यावरही शासनाने कारवाई करावी अशा प्रकारची मी मागणी करतो. आणि मी ज्या संपूर्ण शिवसेना शहापूर तालुका हा या जनतेच्या पाठीशी आहे, माझ्या नागरिकांच्या पाठीशी आहे.
आपण ज्या ठिकाणी आता उभा आहात त्याच्या पाठीमागे भारंगी उद्यान आहे. हे गेली अनेक दिवसांपासून वादात आहे आणि आज खऱ्या अर्थाने लोकांनी सांगितल्याप्रमाणे त्याची अवस्था एकदम बिकट होऊन गेली, संपूर्ण पूर पाण्यात वाहून गेलं, लाखोंचा खर्च या उद्यानावर झाला. यावर तुमची काय प्रतिक्रिया?
खरं तर हे केलेलं खर्च चुकीचा आहे. नदी पात्रामध्ये असल्यामुळे त्या संबंधित जे काही अधिकारी असतील त्यांनी हे काम करायला नको होतं, त्याला विरोध करायला पाहिजे. स्थानिक ग्रामपंचायत आणि स्थानिक नगरसेवकांनी आणि या ठिकाणच्या ग्रामपंचायत सदस्यांनी विरोधही केला होता, परंतु त्या ठिकाणी ते काम या ठिकाणी आता पाडलंच पाहिजे अशा प्रकारची माझी मागणी असेल.